आमच्या घराची मागची बाजू आहे ही. म्हटलं सकाळी सकाळीच उठले आणि म्हटलं थोडीशी भाजी काढूया आणि म्हटलं आज भाजी करूया शेवग्याची, शेवग्याच्या पाल्याची. तुम्ही करता की नाही भाजी शेवग्याच्या पाल्याची? शेवगा कुठल्या कुठल्या आजारांवरती उपयुक्त आहे माहिती आहे का तुम्हाला? तेच सांगणार आहे मी आता तुम्हाला.
हॅलो, मी अमिता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? सुखात, आनंदात आणि मजेत आहात? असेच सर्वांनी मजेत आणि सुखात राहा असं मला वाटतं. तर मग मी आजच्या व्लॉगला सुरुवात करणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज ना मी तुम्हाला शेवग्याची भाजी दाखवणार आहे. सो मी माझ्या घराच्या मागच्या बाजूला आले शेवग्याची भाजी काढण्यासाठी. आमच्या घराच्या मागच्या बाजूला एक झाड आहे आणि त्या झाडावरती छान पाला आला आहे, कारण पाऊस पडतोय आणि छानसा पाऊस पडल्यामुळे छान पाला पण आलेला आहे झाडावरती. आणि म्हटलं पाल्याची भाजी करूया कोवळा कोवळा काढून. तर मी आता ही भाजी काढते. माझ्यासोबत माझं मांजर पण आलेलं आहे भाजी काढायला, मला मदत करायला. तर तुम्हाला मी आज भाजी करून दाखवणार आहे. तुम्हाला माहिती आहे का शेवग्याच्या या पाल्यामध्ये किती किती गुण आहेत ते. शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या पाला, शेवग्याच्या शेंगा तर आमटीमध्ये किंवा भाजीमध्ये आपण जर घातलं तर अतिशय चविष्ट लागते भाजी आमटी. शेवग्याच्या शेंगा आपण तळून खाऊ शकतो, खूप चांग छान लागतात. त्याचप्रमाणे शेवग्याच्या पाल्याची भाजीसुद्धा खूप छान लागते. आमची पद्धत थोडीशी वेगळी आहे. आम्ही पाल्याची भाजी जी करतो, शेवग्याच्या पाल्याची भाजी, ती तेलाशिवाय करतो. आणि दुसरं की शेवग्याच्या पाल्यामध्ये खूप सारे गुणधर्म आहेत, औषधी गुणधर्म आहेत. कोणकोणत्या आजारांवरती ही भाजी आपल्याला उपयोगी आहे ते आपण आत्ता बघणार आहोत. थोडीशी माहिती मी तुम्हाला सुरुवातीला देणार आहे शेवग्याच्या पाल्याबद्दल आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला आम्ही शेवग्याची भाजी कशा पद्धतीने करतो ते तुम्हाला मी दाखवणार आहे. डायबिटीस आजकाल सगळ्यांमध्येच आढळतो, म्हणून डायबिटीस असणाऱ्या व्यक्तींनी जर या झाडाची पानं जर चघळली, सकाळीच उठून जर चघळली आणि खाल्ली, चावून खाल्ली तर यामुळे डायबिटीस पण कंट्रोलमध्ये राहायला मदत होते.
या पाल्यामध्ये ना असे काही घटक आहेत की त्यामुळे तणाव आणि चिंतासुद्धा दूर होते.
या ज्या मी मगाशी फांद्या काढल्या ना, शेवग्याची भाजी काढली त्यावेळी या फांद्या अशा तोडून घ्याव्या लागतात, छोट्या छोट्या फांद्या, कोवळ्या कोवळ्या. आणि त्या फांदीमधून हा असा सगळा पाला बाजूला काढायचा असतो आणि नंतर तो चिरायचा असतो. जर बाजूला काढताना त्यामध्ये अतिशय कोवळी जर एखादी फांदी असेल छोटी, पुढचं पुढचा भाग जो असतो फांदीचा तो आपण भाजीमध्ये घेतला तरी चालतो.
शेवग्याच्या पानामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई असतं आणि B complex, calcium, potassium, protein आणि फायबर तर जास्त प्रमाणात असतं. जर ही पाल्याची भाजी सतत आपण खाल्ली तर शरीराला पोषण मिळतं. ही भाजी सेवन जर केली तर रोगप्रतिकारक शक्ती वाढते. शेवग्याची पाने जर उपाशीपोटी खाल्ली ना तर हाय बी पी कंट्रोलमध्ये राहतो. शेवग्याच्या पाल्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम असतं, त्यामुळे हृदयाच्या ठोक्यांना नियंत्रित करतं. त्यामुळे हृदयाशी संबंधित जे जे आजार असतात ना त्या आजारांचा धोका थोडा कमी होतो. यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे पचनक्रिया सुधारते. त्यामुळे कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम जर असेल तर तो दूर होतो. हेअर प्रॉब्लेम कमी होतात, त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात, मेटाबॉलिझम वाढविण्यास मदत होते या पाल्यामुळे, म्हणून वजन नियंत्रित राहतं. आता बघा शेवग्याच्या पानांमध्ये किती सारे गुण आहेत ते. म्हणजे शेवगा ही लाख मोलाची वनस्पती आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही, नाही का? कारण शेवग्यामध्ये एक नव्हे, दोन नव्हे तर शंभरपेक्षा जास्त आजारांवरती उपयुक्त असे गुण आहेत.
हे बघा, हे इथे पण आलं मला मदत करायला. आमच्या घरातलं चैतन्य आहे ते. ही दोन कॅट्स आहेत आमच्याकडे. खूप पांढरा वगैरे असा कलर नाही आहे, पण आम्हाला ही दोन्ही कॅट्स खूप आवडतात. आमच्या घरातली चैतन्य म्हणायला काय हरकत नाही, आमचा टाइमपास आहे तो.
तर मग आता माझी शेवग्याची भाजी साफ करून झालेली आहे, म्हणजेच पाला काढून झालेला आहे. आता परत एकदा व्यवस्थित हात फिरवून बघायचा की कुठेतरी कचरा वगैरे किंवा एखादी काठ छोटीशी का काठीचा तुकडा वगैरे कुठे असेल तर तो काढून टाकायचा. त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची ही भाजी आणि नंतर धुवून थोडीशी नितळत ठेवायची आणि नंतर ती चिरायची असते. खरं तर ही भाजी धुण्याची गरजसुद्धा नव्हती, कारण त्यामध्ये एवढा पाऊस पडून गेला आहे ना, पण ती मी भाजी काढली आणि ती जमिनीवर मातीमध्ये पडली. ॲक्च्युली माती नाहीच आहे आता तिथे, रान वाढलेलं आहे, पण खाली पडलेली होती म्हणून मी ती आता धुवून घेते आहे. नाहीतर ती धुण्याची पण गरज नव्हती. डायरेक्ट जर आपण झाडावरतीच तोडली असती तर ती न धुताच घेतली असती तरी चालू शकली असती. एवढा पाऊस पडून गेलाय. जमलं तर खूप छान अशी बारीक ही भाजी चिरून घ्यायची आहे. खरं तर बारीक चिरणं म्हणजे फार महाकठीण काम आहे, कारण शेवग्याची पानंच एवढी बारीक असतात ना. कोण कोण ही पानं अख्खी घालूनच भाजी करतात, चिरत नाहीत. पण माझी आई चिरायची तशी मी पण चिरते व्यवस्थित. जेवढं जमेल तेवढी पानं तरी चिरायची, जेवढी बाकीची अख्खी येतातच त्याला नाईलाज असतो. पॅनमध्ये आपण भाजी भरून घ्यायची आहे, चिरलेली भाजी, आणि त्यामध्ये आपण नंतर चिरलेला कांदा, त्याच्यानंतर ओली मिरची वगैरे चिरून आपण टाकणार आहोत. थोडंसं पाणी घालणार आहोत, नंतर थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि नंतर आपण गॅसवर ठेवणार आहोत. हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण आता कांदा, मिरची, त्याच्यानंतर सर्व चिरलेला पाला आणि मीठ हे सर्व व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे.
थोड्या वेळाने झाकण काढून बघायचं आहे ही भाजी कुठंपर्यंत शिजलेली आहे ती. थोड्या वेळाने जास्त शिजल्यानंतर ही भाजी अशा पद्धतीने दिसेल. यामध्ये अजूनही पाणी आहे, ते थोडं संपलं पाहिजे, पाणी आटलं पाहिजे आणि नंतरच आपण त्यामध्ये खोबरं घालणार आहोत आणि हळदसुद्धा घालणार आहोत. आपली भाजी आता तयार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भाजीमध्ये मी जराही कुठेही ऑइल वापरलेलं नाही आहे. पूर्णपणे ही भाजी मी अशीच शिजवलेली आहे पाण्यामध्ये. यामध्ये खोबऱ्याचा वापर केलेला आहे. खोबऱ्यामध्ये खोबऱ्यामध्ये ऑइल असतंच, त्याच्यामुळे वेगळं ऑइल वापरण्याची काहीही गरज नाही आहे. ह्या भाजीमध्ये जसे औषधी गुण आहेत त्याचप्रमाणे ही भाजी ऑइल नसल्यामुळे अजून गुणकारी बनलेली आहे. तुम्ही कोणत्या प्रकारे ही भाजी करता मला कमेंटमधून नक्की सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट बघत आहे. तर सर्वांनी स्वामींचं नामस्मरण करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.